श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांतीबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मकर संक्रांत हा 3 दिवसांचा सण असतो. भोगी संक्रांत, किंक्रांत. तर या दिवशी काय करावे, त्याचप्रमाणे हळदी कुंकू कसे केले जाते, बोरनान हे कधी करावे आणि कसे करावे, संक्रांत जी आहे तर ती कशावरती आलेली आहे, संक्रांत कुठून आलेली आहे आणि संक्रांत कुठे जाणार आहे, तर अशी संक्रांतीबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संक्रांतीला सूर्य जो आहे तर तो धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करत असतो. नवीन वर्षामध्ये येणारा पहिला सण म्हणजे ही मकर संक्रांत. मकर संक्रांत या दिवसाला विशेष असे अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि हा सण आपण मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो. तर अशी ही संपूर्ण माहिती आपण पाहणारच आहोत. पण व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. मकर संक्रांतीच्या दिवशी दान, स्नान, जप, तप, तर्पण तर या धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व आहे. या दिवशी केलेल्या दानाचे फळ हे 100 पटीने जास्त असते. या दिवशी शुद्ध तूप आणि घोंगडी दान केली तर आपल्याला मोक्षाची प्राप्ती होत असते. त्याचप्रमाणे गंगेच्या तीरावरती दान करणे, गंगेमध्ये स्नान करणे तर हे सुद्धा अत्यंत शुभ मानले जाते. तसे पाहायला गेले तर सूर्य सर्व राशींवर प्रभाव टाकतो, पण सूर्याचा कर्क आणि मकर राशीत प्रवेश हा धार्मिकदृष्ट्या फलदायी आहे. हे संक्रमण 6 महिन्याच्या अंतराने होत असते. या दिवशी पतंगसुद्धा उडवला जातो. असे म्हणतात की मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव त्यांचा पुत्र शनिदेव यांना भेटायला जातात. मकर राशीचा स्वामी शनिदेव असल्यामुळे हा दिवस मकर संक्रांत म्हणून ओळखतात. याच दिवशी गंगाजीने भगीरथाच्या मागे जाऊन कपिल मुनीच्या आश्रमातून जाणाऱ्या समुद्रात भेट दिली होती. या दिवशी दान केल्यामुळे सूर्यदेवसुद्धा प्रसन्न होतात. तीळ, गूळ, खिचडी, फळे तर यांचे दान केल्याने पुण्य मिळते. तर अशी ही संक्रांत यंदा कशावरती आहे, तर यंदा संक्रांत ही मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025ला आहे. मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ जो आहे तर तो सकाळी 8:54 ते संध्याकाळी 4:54 आहे.
सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतले आहे. पायस भक्षण करत आहे. जाती सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त 45 आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे आणि वायव्य दिशेला पाहत आहे. संक्रांतीचे फल. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकाळात द्यायचे दान: नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी. संक्रांतीच्या दिवशी वर्ज्य कामे: दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष तोडणे, गवत कापणे, गाई म्हशीची धार काढणे, तर अशी कामे आपल्याला वर्ज्य करायची आहेत. संक्रांत हा सण जो आहे तर तो 3 दिवसांचा असतो. संक्रांतीला तिळगुळाला विशेष असे महत्त्व आहे. तिळगुळ जो आहे तर तो एकमेकांना दिला जातो. यामागे शास्त्रीय कारण म्हणजे तीळ आणि गूळ हे उष्ण पदार्थ आहेत आणि शरीराला उष्ण व स्निग्ध पदार्थांची गरज असते. या सणाला हलव्याचे दागिने व काळे वस्त्र घालण्याची सुद्धा परंपरा आहे. लग्नानंतर पहिल्या संक्रांतीला विवाहित सुनेला हलव्याचे दागिने घातले जातात आणि लहान मुलांचे सुद्धा हलव्याचे दागिने घालून कौतुक केले जाते. त्यांचे बोरनान जे आहे तर ते सुद्धा केले जाते. याच दिवशी सूर्यदेव शनिदेवांच्या घरी जातात. ज्योतिषशास्त्रानुसार उडदाची डाळ शनीशी संबंधित आहे. उडीद डाळीची खिचडी दान केल्यामुळे सूर्यदेव आणि शनिदेवांची कृपा आपल्याला प्राप्त होत असते. तर यंदा 13 जानेवारीला असणार आहे भोगी, त्यानंतर 14 जानेवारीला संक्रांत आणि 15 जानेवारीला किंक्रांत. भोगी या सणाचा अर्थ काय होतो तर भोगी म्हणजे उपभोग घेणारा. निसर्गाने जे दिले आहे तर त्याचा पुरेपूर उपभोग आपल्याला घ्यायचा आहे. भोगीच्या दिवशी भगवान इंद्रांना आळवले जाते, त्यांना स्मरण केले जाते, त्यांचे स्मरण करून पूजा केली जाते. असे म्हणतात की इंद्रांनी पृथ्वीवरती अमाप पीक यावे म्हणून प्रार्थना केली होती. त्यामुळे आजही शेतामधून तयार होणाऱ्या पिकांवर सर्वजण भूक भागवतात. हे चक्र अविरतपणे सुरू राहावे म्हणून भोगीच्या दिवशी त्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. या दिवशी तीळ लावलेली भाकरी आणि एकत्र भाज्या म्हणजे ज्याला आपण खेंगट म्हणतो तर ते खाण्याची परंपरा आहे. वर्षभर बळीराजा आपल्या शेतामधून अशीच पिके पिकवत राहावो आणि पृथ्वीवरील मानवाची व प्राण्यांची भूक भागावी अशी प्रार्थना या दिवशी केली जाते. या दिवशी सर्व शेंगभाज्या, पावटा, वाटाणा, घेवडा, वांगी, बटाटा तर अशा सर्व भाज्यांची एकत्र भाजी बनवली जाते. मकर संक्रांतीच्या अगोदरचा दिवस म्हणजे भोगी. न खाई भोगी तो सदा रोगी, तर अशी एक म्हण सुद्धा प्रचलित आहे. तामिळनाडूमध्ये हा सण जो आहे तर तो भोगी पोंगल, तर पंजाबमध्ये लोहरी, राजस्थानमध्ये उत्तरावण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी जुन्या वाईट गोष्टींचा त्याग केला जातो. आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून या दिवशी स्नान केले जाते. संक्रांतीच्या दरम्यान थंडी असते आणि तेव्हा आपले शरीर जे आहे तर ते उलते. गरम पाण्यामध्ये तीळ टाकले तर त्यातील तेल हे पाण्यामध्ये उतरते आणि आपल्या शरीराला लागते. शरीरासाठी सुद्धा ते अत्यंत फायदेशीर ठरत असते. मुगाच्या डाळीची खिचडी जी आहे तर ती सुद्धा या दिवशी काही भागांमध्ये केली जाते. भोगीच्या भाजीचा नैवेद्य हा देवांना दाखवला जातो. गाईला सुद्धा या दिवशी घास जो आहे तर तो दिला जातो. भोगीच्या माध्यमातूनच संतुलित आणि पौष्टिक आहार घेण्याचा सल्ला गावाकडची संस्कृती आपल्याला देत असते. तर असा हा भोगीचा दिवस असतो आणि तो आपल्याला साजरा करायचा असतो. यानंतर भोगीच्या दुसऱ्या दिवशी असते ती म्हणजे संक्रांत. या दिवशी वौसा पूजला जातो. त्याचप्रमाणे काही महिला हळदी कुंकू करतात, एकमेकींना वाण देतात.
किंक्रांतीचा दिवस हा संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी येत असतो.
या दिवशी कोणतंही शुभकार्य केलं जात नाही. या दिवशी फरशी पुसू नये, केस धुवू नये आणि आपण जी सुगड पूजा करत असतो तर हे सुगड जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला किक्रातीच्या दिवशी पाहायचे नसतात. त्याचप्रमाणे हळदी कुंकू जे आहे तर ते सुद्धा किक्रातीच्या दिवशी करू नये. किक्रांत म्हणजे काय तर संक्रांतीची कर. हळदी कुंकू जे आहे तर ते आपण मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकतो, पण किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला ते करायचं नाही. हळदी कुंकू जे आहे तर ते एकमेकींना आपण वाण देत असतो. त्याचप्रमाणे एकमेकींना आपल्या घरी आमंत्रित करत असतो. घरी महिलांना आमंत्रित करून त्यांना हळदी कुंकू देऊन भेटवस्तू जी आहे तर ती दिली जाते. आता वाण देताना पहिली जी 5 वर्ष आहेत तर ते वाण काय दिलं जातं, पहिल्या वर्षी कुंकवाची डबी, म्हणजे ज्यांची पहिली संक्रांत आहे तर त्यांनी वाण म्हणून कुंकवाची डबी द्यावी. दुसऱ्या वर्षी काचेच्या हिरव्या 6 बांगड्या, तिसऱ्या वर्षी कंगवा, चौथ्या वर्षी आरसा आणि पाचव्या वर्षी नारळ जो आहे तर तो वाण म्हणून द्यायचा आहे. म्हणजे नारळ फोडायचा, नारळाची एक वाटी जी आहे तर ती समोरच्या सौभाग्यवतीला द्यायची आहे आणि एक आपल्याला ठेवायची आहे. आणि आपल्याला जो आपण नारळ ठेवलेला आहे तर त्या नारळाचा आपल्याला प्रसाद बनवून खायचा आहे. तर अशा प्रकारे हे वाण पहिली 5 वर्षे दिलं जातं आणि त्यानंतर आपण आपल्या इच्छेप्रमाणे कोणतीही भेटवस्तू वाण स्वरूपामध्ये देऊ शकतो. त्याचप्रमाणे बोरन्हाण जे आहे तर ते सुद्धा केले जाते. बोरन्हाण जे आहे तर ते सुद्धा हळदी कुंकवाप्रमाणेच आपण मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत म्हणजे करू शकतो. नवविवाहितांसाठी जेवढी पहिली संक्रांत महत्त्वाची आहे तर तेवढीच लहान बाळासाठी सुद्धा ती खास असते. मूल जन्माला आल्यानंतर पहिल्या संक्रांतीला लहान मुलांना बोरन्हाण जे आहे तर ते घातले जाते. शिशुसंस्कार म्हणून लहान मुलांना बोरन्हाण घालण्याची परंपरा आहे. त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी ही जी पद्धत आहे तर ती आपण करत असतो. पारंपरिक प्रथेपेक्षा सुद्धा यामागे शास्त्रीय सुद्धा कारण आहे, असं की या कालावधीमध्ये वातावरणामध्ये अनेक बदल होत असतात आणि या बदलत्या ऋतूची बाधा ही बाळाला होऊ नये म्हणून हे बोरन्हाण जे आहे तर ते घातले जाते आणि 5 वर्षापर्यंत आपण हे बोरन्हाण जे आहे तर ते करू शकतो. म्हणजे
5 वर्षाचं जे मूल आहे तर त्या मुलापर्यंत आपण हे बोरन्हाण जे आहे तर ते करू शकतो. आणि हौस म्हणून अगदी 6-7 वर्षाच्या मुलांचंसुद्धा बोरन्हाण जे आहे तर ते केलं जातं. मुलगा असो किंवा मुलगी असो, आपण हे बोरन्हाण जे आहे तर ते करू शकतो. आणि हळदी कुंकवाप्रमाणेच किक्रातीचा दिवस सोडून इतर दिवशी रथसप्तमीपर्यंत कधीही हे जे बोरन्हाण आहे तर ते आपण करत असतो. या दिवशी आपण आपले नातेवाईक, मित्रपरिवार, आजूबाजूचे जे लोक आहेत तर त्यांना घरी बोलावत असतो, महिलांना घरी बोलावत असतो आणि एक चटई किंवा एखादं छानसं कापड अंथरून त्यावरती पाट ठेवला जातो. त्यावरती आपला मुलगा असेल, मुलगी असेल तिला बसवलं जातं. मुलांना काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. मुलीला काळ्या रंगाचा फ्रॉक, मुलगा असेल तर काळा कुर्ता, तर असे वस्त्र जे आहेत तर ते घातले जातात. हलव्याचे दागिने घातले जातात आणि आलेल्या सर्व सुवासिनींनी त्या बाळाचे औक्षण करावे. यानंतर ऊसाचे तुकडे असतील, बोरे असतील, भुईमुगाच्या शेंगा असतील, बत्ताशे, हरभरे, मुरमुरे, हलवा, तिळाच्या रेवड्या, फुटाणे, तर असे सर्व पदार्थ एकत्र करून त्यामध्ये चॉकलेटसुद्धा आपण मिक्स करू शकतो आणि बाळाच्या डोक्यावरून हे ओतलं जातं. आणि आपण जे लहान लहान मुलांनासुद्धा यासाठी बोलावतो तर ते जे आहेत तर ते हे सर्व जे वेचून खात असतात, यामुळे त्यांच्या शरीराला जी मिळणारी उष्णता आहे तर ती यातून मिळत असते आणि त्यांचे शरीर जे आहे तर ते सदृढ आणि निरोगी राहत असते. थंडीच्या दिवसामध्ये हे पदार्थ खाल्ल्यामुळे शरीरामध्ये उष्णता जी आहे तर ती निर्माण होत असते आणि बदलत्या ऋतुमानाशी जुळवून घेण्यासाठी आपले आरोग्य जे आहे तर ते व्यवस्थित राखण्यासाठीच हे बोरन्हाण जे आहे तर ते केले जाते.